स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. ऍग्रिस्टॅक महाराष्ट्र पोर्टल नोंदणी दोन हजार पंचवीस ही सुरू झालेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याविषयीची संपूर्ण प्रोसेस जी आहे ती पाहणार आहोत, A to Z step by step. म्हणजेच सुरुवातीपासून तुम्ही जेव्हा त्या पोर्टलवर जाल त्यापासून तर तुमची I D तयार होईपर्यंत तुम्हाला कशा कशा प्रकारची माहिती या लिंकवरती भरायची आहे याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर सुरुवातीला तुम्ही पाहू शकता ही आहे त्या पोर्टलची link agristack dot G O V dot in. याच्यावर तुम्हाला सुरुवातीला जायचं आहे. आता याच्यावर गेल्याच्या नंतर याच्या मुख्य पृष्ठावरती यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मुख्य पृष्ठावर शेतकरी निवडा आणि नवीन वापरकर्ता तयार करा वर क्लिक करा. त्याच्यावरती तुम्हाला त्या मुख्य पृष्ठावरती शेतकरी असं नाव दिसेल, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करून नवीन वापरकर्ता हे निवडायचं आहे. त्याच्यानंतर ई के वाय सी पडताळणीसाठी तुमचा आधार क्रमांक टाका. ई के वाय सी पडताळणीसाठी तुम्हाला तुमचा आधार क्रमांक जो असेल तो येथे टाकून द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा आधार लिंक केलेला मोबाईल नंबरवर एक ओ टी पी पाठवला जाईल. तुमचा जो आधार असेल त्या आधारला जो लिंक मोबाईल नंबर असेल त्याच्यावरती एक ओ टी पी जो आहे तो पाठवला जाईल. तो पाठवला गेल्यानंतर पुढे जाण्यासाठी ओ टी पी एंटर करा. आता तुम्हाला पुढे जायचं आहे, त्याच्यासाठी दिलेला ओ टी पी जो आलेला ओ टी पी आहे तो तुम्हाला टाकून एंटर अशा काही प्रकारे करायचा आहे. आता लॉग इन क्रिडेन्शियल्स रील्स स्थापत्य केल्याच्या नंतर तुम्हाला पुढची प्रोसेस काय आहे, पुढची स्टेप काय आहे, तर त्याच्यानंतर तुम्हाला एक मजबूत पासवर्ड तयार करायचा आहे आणि माझे खाते तयार करा याच्यावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमचा स्वतःचा एक स्ट्रॉंग पासवर्ड जसा की तुमच्या लक्षात राहील आणि जो कोणालाही माहीत नसेल असा एक पासवर्ड तुम्हाला तयार करायचा. पासवर्ड तयार केला, आता त्याच्यानंतर तुम्हाला तिथे ऑप्शन दिसेल माझे खाते तयार करा. तर हे तुम्हाला ऑप्शन दिसल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यावरती साधारणपणे क्लिक करायचं आहे. बरं, आता तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड वापरून किंवा ओ टी पीद्वारे तुम्ही लॉग इन करू शकता. आता तुम्हाला त्याच्यावर लॉग इन करण्याचे किती पर्याय सांगितलेले आहेत तिथे तुम्ही पाहू शकता. तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकू शकता, तुमचा पासवर्ड वापरू शकता किंवा ओ टी पी देखील टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. बरं, आता तुम्ही लॉग इन केल्याच्या नंतर मग पुढची माहिती काय आहे, तर तुम्हाला त्याच्यानंतर तुमची वैयक्तिक माहिती जी आहे ती या पोर्टलवरती भरायची आहे. जसं की लॉग इन केल्यानंतर शेतकरी म्हणून नोंदणी करा हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्या आधार कार्डनुसार तुमचे वैयक्तिक आणि निवासी तपशील पडताळून पहा. तुमचं जे आधार आहे त्याच्यानुसार तुमची जी वैयक्तिक काही माहिती असेल, निवासी तपशील असेल ती तुम्ही एकदा पडताळून पहा. आणि जर तुम्हाला आवश्यकता वाटली तर तो पत्ता अपडेट करा. म्हणजे जर तुम्हाला आवश्यकता वाटली की नाही माझा हा पत्ता इथे चुकतोय तर तुम्ही तो पुन्हा जो आहे तो अपडेट करून पुन्हा त्याच्यामध्ये जोडू शकता. आता त्याच्यानंतर जमिनीच्या मालकीचे तपशील प्रविष्ट करा. आता आता दुसरी जी स्टेप आहे ती अशी आहे की जमिनीचे जे मालक मालकी आहे त्याची तपशील म्हणजे त्याच्याविषयीची काही माहिती तुम्हाला येथे प्रविष्ट करायची आहे. तर सुरुवातीला आता आपण पाहूया नंतरची काय आहे. तर जमीन मालक मालकी तपशील विभागात नेव्हिगेट नेव्हिगेट करा आणि शेतकरी प्रकार म्हणून मालक निवडा.
शेतकरी प्रकार तुम्हाला विचारला जाईल, तिथे तुम्हाला मालक म्हणून निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा, तालुका, गाव आणि तुमचा सर्वे नंबर, तुमचा जो काही जमिनीचा सर्वे नंबर असेल हा सर्वे नंबर तुम्हाला सातबाऱ्यावरती पाहायला मिळेल. त्याच्यामुळेच हे भरताना सातबारा तुम्हाला जवळ लागेल. तर तो सातबाऱ्यावरला सर्वे नंबर जो आहे तो तुम्हाला याचे येथे तपशील त्याची टाकून द्यायची आहे. त्याच्यानंतर तुमची माहिती पुनःप्राप्त करण्यासाठी आणि पुष्टी करण्यासाठी जमीन तपशील आणा, तुम्हाला एक ऑप्शन तिथे पाहायला मिळेल, जमीन तपशील आणा, याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही जी माहिती भरलेली आहे ती तुम्हाला पुन्हा प्राप्त होईल आणि तुम्ही त्याची पुष्टी करू शकाल. म्हणजे तुम्ही त्याचे एकदा चेक करू शकाल की तुम्ही जी माहिती भरलेली आहे ती बरोबर आहे की नाही. आणि अशा प्रकारची सर्व माहिती भरल्याच्यानंतर तुम्ही तुमचा अर्ज जो आहे तो आता येथे सबमिट करा. आता अर्ज सम सबमिट केल्यानंतर संबंधित विभाग कृषी किंवा महसूल निवडा. तुम्ही संबंधित विभाग निवडायचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला कृषी किंवा महसूल असे दोन पर्याय दिले जातील, त्याच्यातून तुम्ही एक कोणता तुम्हाला निवडायचा तो निवडा. त्याच्यानंतर शेतकरी संमतीच्या अटीने सहमती द्या, म्हणजे शेतकरी तुम्ही ज्या अटी आहेत त्या तुम्ही मान्य करा, त्याला सहमती द्या. Is for use case request अशा प्रकारची त्याची एक बॉक्स तुम्हाला तिथे दिला जाईल. चेक करा, पुन्हा चेक करा आणि सेव्हवर क्लिक करा. चेक केल्याच्यानंतर तुम्ही तिथे सेव्ह या बटनावर क्लिक करून तुमचा डाटा जो असेल तो सेव्ह करा. सबमिशन आणि स्थापित्य. त्याच्यानंतर वैयक्तिक जमीन आणि कृषी डेटांसह सर्व तपशिलांचे पूर्णपणे पुर पुनरावलोकन करा. अर्ज पूर्ण करण्यासाठी तुमच्या आधार लिंक केलेल्या मोबाईल नंबरसह साइन इन वैशिष्ट्य वापरा. तुम्ही जो मोबाईल नंबर साइन इन केलेला आहे त्याच्यावरून तुम्ही देखील याची माहिती जी आहे ती पाहू शकता. तुमचा unique farmer I D download करण्यासाठी तुम्ही पाहू शकता. आता एकदा सबमिट केल्यानंतर एक नाव नोंदणी I D तयार केला जाईल, तो तुम्हाला I D दिसेलच. त्याच्यानंतर तुमच्या अर्जाची पी डी एफ पावती देखील तुम्हाला डाउनलोड करायला मिळेल आणि सेव्ह करायला देखील मिळेल. पोर्टलवर लॉग इन करून आणि नोंदणी स्थिती तपासा निवडून तुमची अर्जाची स्थिती तपासा. म्हणजे त्याच्यानंतर तुम्ही तुमची जी I D तयार झालेली आहे आता या पोर्टलवर, त्याच्यानंतर तुम्ही पी डी एफ सेव्ह करू शकता. आणि जर तुम्हाला पूर्ण जर पुन्हा जर त्याची स्थिती तपासायची असेल तपासायची असेल की अर्ज कसा आहे, काय आहे, कशा प्रकारची माहिती त्याच्यात आहे, तर ते तुम्ही देखील तपासू शकता. त्यासाठी तुम्ही जो पासवर्ड, तुमची जी लॉग इन नंबर आहे तो टाकून देखील तुम्ही त्याची स्थिती जी आहे ती तपासू शकता. तर अशी होती स्टेप बाय स्टेप माहिती या पोर्टलवर नोंदणी करण्याची शेतकरी कार्डसाठी. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.